मित्रांनो बघा, पहिला रुगय आहे, पण ताप कशी देते बघा धार काढायला. एक जणाने पुढं धारायला लागतं, एक जणाने नीट भारा घालायला लागतोय. पाठ बघा लात, आता कस काय लात मारली बघा, हो लात. खतरनाक आहे.
दार काढ.
देवी आकार आहे, अवघड आहे धार काढायचं. होय हो, थोबाड फोड ना.
अरे मामा रानात फोन कर.
खरंच.
हो, तुला विचारलं धार काढली का, तर तू म्हणली काढली.
मित्रांनो बघा कस काय गाय आहे, तुम्हाला दाखवतो. गाय खाती गुळे भुसा, तर तुम्ही पाहू शकता. ही बघा, आता धारच काढून दे नाही.
ही धार राहिली ते ना काही.
तर बघा मित्रांनो, धार शेवटी दिलीच नाही, तर त्याने नानाला बोलावलं त्याच्या धार काढायला. तर बघू आता धार निघते का. तर चला मित्रांनो, धार काय काढून दे नाही, तर बघू आता केव्हा काढतात धार. मित्र म्हणला परत काढूया धार, तर बघूया आता. तर चला मित्रांनो, सहज काढलेला व्हिडिओ ही, असंच बसलेलो इथं मित्रांनो. तर धार काढत होता मित्र, तर सहज बसलेलो, तर सहज काढलेला व्हिडिओ. तर चला मित्रांनो, भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये.